नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. सर्वप्रथम आज आलेलो आहे आपण प्लॉट व्हिजिटसाठी दिंडोरी तालुक्यातील खतवड गावामध्ये. मागचा पण व्हिडिओ बघितलाय तुम्ही खतवडचाच, एकशे वडकर एक प्लॉट आहे आपल्याकडे, त्यांचे पण चार पाच प्लॉट रजिस्टर आहे. टोटल जर बघितलं तर एकशे आठ आहे, आर्यमान आहे, त्यानंतर अजून कोणकोणत्या व्हरायटी आहे,
अं, इकडे एकशे आठ आर्यमान दोनशे पंचवीस आहे परत इकडं.
दोन दोनशे पंचवीस पण आहे. अशा पद्धतीने आपण जर बघितलं प्लॉटची काळोखी, फुटवा, सेटिंग, त्यानंतर फळ सेटिंग, या सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम आता भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. गोकुळ भाऊसाहेब मुळाने,
गोकुळ भाऊसाहेब मुळाने, राहणार खतवड.
खतवडचे.
साधारण जर बघितलं मोबाईल नंबर द्यावा वाटतोय की नाही,
हा, द्यायला काय अडचण नाही.
सांगा मग मोबाईल नंबर. फक्त एवढे कॉल येतील, कॉल खूप येतील, तुम्ही ठरवायचं कॉलला प्रत्येकाला रिप्लाय देणं होईल की नाही होईल, काय वाटतं द्यायचा?
हां <laughs> हां हां हां, द्यायला काय अडचण नाही.
ठीक आहे, सांगा नंबर मग शेतकऱ्यांना.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी नऊशे पाचशे त्रेपन्न.
नऊशे पाचशे त्रेपन्न.
हम्म.
ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे, ज्यांना वाटतंय बा मार्गदर्शन घ्यावं वाटतंय आपल्याला सरांचं, आणि जर फीडबॅक घ्यायचा असेल भाऊंचा तर नक्की त्यांच्या नंबरवर कॉल करा. एक फीडबॅक फीडबॅक जरूर घ्या, परंतु रिकामे क्वेश्चन विचारू नका सर्वात महत्त्वाचं, किंवा शेड्यूल टाका, या गोष्टी काही ते तुम्हाला करणार नाही. दुसरी गोष्ट, नुसतं शेड्यूल घेतलं तरी तुम्हाला रिझल्ट काय भेटणार नाही, सर्वात महत्त्वाचं.
नाही नाही भेटणार.
दुसरी गोष्ट आता जाणून घेऊ आपण सर्वप्रथम लागवडीपासून काय काय अनुभव आला तुम्हाला?
लागवडीपासून अनुभव असा का तुम्ही सांगितलेलं मार्गदर्शन प्लस चौथ्या पाचव्या दिवशीच पावडरचा स्प्रे आपल्याकडं.
हम्म हम्म चौथ्या आणि पाचव्या दिवसाची, बरोबर आहे.
पाचव्या दिवशीच स्प्रे आहे शक्यतो.
म्हणजे तुमचा जॉब बघून पण आता सगळ्या गोष्टी हँडल होत आहे.
हा, जॉब बघून मी चार चार बिघे टमाटे, चार साडेचार बिघे टमाटे.
चार बिघे टमाटे पूर्णपणे तुम्ही हँडल करताय.
हा, हँडल करतोय.
आणि आता जर बघितलं आपण तर प्लॉटला सेटिंग कशी, बरोबर आहे, काळोखी वगैरे कशी प्लॉटला, फुटवे वगैरे दाखवा थोडी इकडे कॅमेरा घेऊन, फुटवे वगैरे दाखवा कशी, एकसारखी फुटवा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत प्लॉट कसा आहे, एकसारखा आहे.
सेटिंग एकदम जोरात आहे, काहीच विषय नाही, एक डोळ्यासमोरच आहे. एकदम जोरात आहे, काहीच नाही. हा, एक सारखं आहे, काही एक सारखा प्लॉट आहे.
आणि फुलकळी सेटिंग पण सारखी.
फुलकळी जोरात आहे, एकसारखी.
एकंदरीत आता जर बघितलं तर आता तुम्ही जे काही मार्गदर्शन घेतलं, सर्वात महत्त्वाचं माझं जे ब्रीदवाक्य आहे चमत्काराला शंभर टक्के, आणि त्यानुसार जर बघितलं तर इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
नमस्कार. आहे आहे. हां हा, काही नाही, प- मार्गदर्शन घेतलं चांगलंच आहे, खर्च वाचतो. आपण समजा तिसऱ्या दिवशी पावडर मारतो, ते हजार दीड हजाराचा हात होतो, बरोबर.
हम्म हम्म हम्म
तर मग हे पाचव्या दिवशी पावडर झाली, तुमचे चार पाच हात वाचले तरी पाच दहा हजार रुपये असे वाचून जातात ना.
ते मोकळ्या हाती वाचते.
मोकळ्या हाती वाचतात.
आणि दुसरी गोष्ट, प्रॉपर प्रत्येक औषधाचा रिझल्ट आहे,
प्रत्येक औ- औषधाचा रिझल्ट आहे आणि नवीन वेळ वाया जात नाही.
वेळ वाया जात नाही. झाडाचं योग्य वेळेत नियोजन झाल्यामुळे सगळ्या गोष्टी वेळेत घडल्यामुळे आपल्याला उत्पन्न हाताशी येऊन जातं, बरोबर आहे.
ह, उत्पन्न हाताशी येऊन जातं. आणि काय होतं, आपण अं, माहीत राहत नाही, कोण दुकानदार हे देतो ते देतो, आपल्याला काहीच माहीत राहत नाही का त्याच्यामध्ये काय कंटेन आहे काय नाही.
हम्म हम्म हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
नुसतं स्प्रे मारायचे, तिसऱ्या दिवशी स्प्रे मारायचे.
आणि प्रॉपर जे काही आता सध्या जर म्हटलं आपण जे काही मी बाहेरचे केमिकल प्रॉडक्ट देतो, लय हाय क्वालिटीचे देतो का एकदम नॉर्मली देतो?
हां, काही नाही, एकदम नॉर्मली साधारण बुरशीनाशकाची.
साधारण बुरशीनाशक बरोबर आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आता व्हिडिओचा उल्लेख असा आहे, फळ सेटिंग झालेली आहे, मार्केटचा अंदाज पण मागच्या व्हिडिओमध्ये मी भाऊंच्या प्लॉटवर देऊन झालेला आहे.
हम्म.
तर आता आपण ह्या प्लॉटमध्ये असं जाणून घेणार आहे का आता कंडिशन कशी आहे, का समजा मार्केट आज दोनशे अडीचशे रुपये जरी झालं तर ह्या कंडिशनला माल कसा वाढवायचा, उत्पन्न कसं वाढवायचं, कमी खर्चामध्ये नियोजन कसं करायचं, आता पन्नास दिवसाचा प्लॉट झाल्यावर करायचं काय तुम्हाला, साधारण हा किती दिवसाचा झाला आता?
सत्तेचाळीस दिवसात झाला.
सत्तेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. पन्नास दिवसानंतर झाडाला वजन येतं, खाली बुडफळ सेट होतं, फळ फुगवण्याची ताकद लागती, वरती फुल पण काढायचं, वरती शेंडा काढायचा, सगळ्या गोष्टी होत नाही, झाड स्ट्रेसमध्ये जातं, झाड अटकून जातं. अशा कंडिशनला तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलो ते तीन किलो देऊन घ्यायचं आहे. दुसरं ॲप्लिकेशन आपल्याला हे करायचं आहे प्लॉटला का ह्या पिरियडमध्ये फेरसचे ॲप्लिकेशन करून घ्या, मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे फेरस मॅग्नेशियमचं. त्यानंतर दुसरं त्याच्या पुढचं ॲप्लिकेशन करायचं अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही आदस्काची जी काही ग्रेड आहे आपल्याला ती वापरायची साधारण एकरी तीन किलो. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या पुढचं ॲप्लिकेशन करायचं आहे झिरो नऊ शेहेचाळीस आदास्काच कंपनीचं आपल्याला वापरायचं आहे साधारण एकरी तीन किलो. फळं फुगवण्यासाठी एकदम रामबाण उपाय, एकदम जबरदस्त स्प्रे. त्यानंतर जर बघितलं वरून स्प्रे टाकायचा आहे सायझो पाचशे मिली आणि बोरॉन अडीचशे ग्राम, सोलोमन अडीचशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पहिली फवारणी असेल. त्यानंतर पहिला दुसरा कुडा झाल्यानंतर तिसऱ्या कुड्याला आपल्या फवारणी घ्यायची आहे. साधारण दोन इंचामध्ये आपले एक स्प्रे काढायचा आहे, ॲक्रोबॅट आणि आबासिनचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ॲक्रोबॅट दोनशे ग्राम आणि आबासिन ऐंशी मिली, आबासिन शंभर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. त्यानंतर त्याच्या पुढची जर स्टेज म्हटली सा फुगवणीसाठी आपल्याला वापरायचं महागुरु, महागुरु वापरायचं अडीचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम. रोको नाही वापरलं, बोरॉन अडीचशे ग्राम वापरलं तरी चालेल. त्यानंतर या पिरियडमध्ये थोडं फळ क्रॅकिंगच्या समस्या वाढतील, कारण वळ वळीवाचा जो काही पाऊस पडेल त्या पिरियडमध्ये वळीवाचा पाऊस पडत असताना तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम आणि बोरॉन सव्वाशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी स्प्रे घ्यायचा आहे. हे झालं तुमचं फळं फुगवण्याचं नियोजन. आणि या व्यतिरिक्त जर शेतकऱ्यांना वाटत असेल प्लॉट नियोजन व्यवस्थित आहे, त्यानंतर जर वाटलं मार्गदर्शन घ्यायचं आहे तर शंभर टक्के तुम्ही खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संपर्क करून परिपूर्ण मार्गदर्शन घ्या. पूर्ण योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन देणं हेच कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव करत आलेलं आहे. ते नुसतं टोमॅटो पिकात नाही करत आहे, कांदा पीक असेल, मिरची पीक असेल, भोपळा असेल, कारला असेल, कोणत्याही पिकात आपले मार्गदर्शन आहे. परंतु प्रत्येकापर्यंत पोहोचणं मला शक्य नाही, त्यामुळे मला प्रत्येकाला ते दाखवणं म्हणजे चॅनलच्या माध्यमातून मला दाखवता येत नाही. बऱ्यापैकी दाखवायचं काम करतोय. ज्या शेतकऱ्यांना योग्य वाटतंय त्यांनी नक्की मार्गदर्शन घ्या. आता व्हिडिओ इथंच थांबतो भाऊ, धन्यवाद.
नमस्कार.
आणि तुम्हाला देखील पुढ हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना मुलाखत पाठवायची असेल, थोडं कॅम कॅमेरा खाली करून दाखवा बरं. बघा सेटिंग बघा कशी झाली, पंजा सेटिंग बघा कशी, त्यानंतर खालचं बुडफळ सेट बघा कसं झालेलं आहे, काळोखी कशी प्लॉटची, फुटवा कसं, एकदम अतिशय सुंदररित्या आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हीच विनंती राहील, नक्की घ्या, फायदा आहे. आणि घेतल्यानंतर इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करा, जेणेकरून आज फुलनी फुलाची पाकळी प्रत्येकाचा फायदा हो. मार्केटची परिस्थिती खूप कमी डाऊन होत राहते, अपडाऊन येत राहते, चढ उतार चालूच राहते, बरोबर आहे.
हो.
याच्याकडे लक्ष द्या. माल कशी क्वालिटी आपण काढू याच्यावर लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचं. मी आता इथं थांबतो, धन्यवाद.